नमस्कार, माझे नाव साखरबाई गजेंद्र तरडे. मी BCom third year मध्ये शिकते. माझ्या भाषणाचा विषय आहे गर्दीत माणसाचा माणूस हरवला आहे. मंडळी, जगणं खूप सुंदर आहे. मंडळी, जगणं खूप सुंदर आहे. फक्त अनुभव घेता आला पाहिजे. फक्त अनुभव घेता आला पाहिजे. आपल्या मातीमध्ये, आपण ज्या मातीत जन्माला आलो त्या मातीमध्ये मुक्या जनावरांना पाणी पाजणारे संत नामदेव महाराज याच मातीतले. वृक्षवल्ली आम्हा सोयरे म्हणत, वृक्षवल्ली आम्हा सोयरे म्हणत रंजल्या गांजल्यांना आपलंस करणारे संत तुकाराम महाराज सुद्धा याच मातीतले. सतत स्वच्छतेचे धडे देणारे संत गाडगे बाबा सुद्धा याच मातीतले. या महान थोर पुरुषांनी हे विदारक सत्य जाणलं आणि त्यांनी माणसांना एकत्र करून मानवधर्माची साद घातली. सर्वप्रथम संत ज्ञानेश्वर महाराजांनी हे जाणलं आणि त्यांनी विविध धर्माच्या लोकांना एकत्र गोळा करून त्यांनी माणूस हा विविध जातीचा असला तरी माणसाची जात म्हणजे ही फक्त मानवता आहे हे समजून दिलं आणि त्यांची प्रथा पुढे चालू ठेवण्याचं काम हे संत बहिणाबाई यांनी केलं. संत बहिणाबाई या माणसाची लोभस वृत्ती व स्वार्थीपणा पाहून असे म्हणतात की मानसा मानसा तुझी नियत रे बेकार, मानसा मानसा तुझी नियत रे बेकार, तुझ्याहुनी बरं ते गोठ्यातलं जनावर, तुझ्याहुनी बरं ते गोठ्यातलं जनावर. आणि याच काव्यपंक्तीचा संदर्भ घेऊन मी तुमच्या समोर विषय मांडते की माणसातलं माणूस पण हरवत चालले. मंडळी, जीवन खूप सुंदर आहे, फक्त अनुभव घेता आलं पाहिजे. जीवन खूप सुंदर आहे, फक्त अनुभव घेता आलं पाहिजे. मार्ग सापडत जातील तुम्हाला, पण प्रयत्न करता आलं पाहिजे. जीवन म्हणजे एक रंगभूमी आहे. जीवन म्हणजे एक संघर्ष आहे. जीवन म्हणजे दोन घडींचा डाव आहे. अशा जीवनाच्या अनेक व्याख्या अनेक महान थोर पुरुषांनी त्यांच्या त्यांच्या परीने केला आहे. पण जीवन म्हणजे नक्की काय हे स्वतःला आलेल्या अनुभवांवरून समजतं. एवढ्याशा आयुष्यात आपल्याला बरंच काही हवं असतं. एवढ्याशा आयुष्यात आपल्याला बरंच काही हवं असतं, पण जे हवं असतं ते मिळेल असं नसतं. पण जे हवं असतं ते मिळेलच असं नसतं आणि मिळालं तरी ते फार कमी असतं आणि मिळालं तरी ते फार कमी असतं. कारण एवढ्या साऱ्या चांदण्यांनी आभाळ भरून मात्र रिकाम असतं, पण एवढ्या साऱ्या चांदण्यांनी भरून सुद्धा आभाळ रिकाम असतं. क्षुल्लक दुःखाचे व्यथ्य घेऊन न बसता माणसाला आंधळ्याचा डोळा होता आलं पाहिजे, लंगड्याचा पाय होता आलं पाहिजे आणि अनाथांचा पालक होता आलं पाहिजे. निर्णय चुकतात आयुष्यातले, निर्णय चुकतात आयुष्यातले आणि आयुष्य चुकत जातं. प्रश्न कधी कधी कळतच नाही आणि उत्तर मात्र चुकत जातं.
सुटवताना वाटतो सुटत जातो गुंता, सुटवताना वाटतो सुटत जातो गुंता, पण जर वेळेस एक नवीनच गाठ तयार होते, पण जर वेळेस एक नवीनच गाठ तयार होते. दाखवणाऱ्याला वाट माहित नसते, दाखवणाऱ्याला वाट माहित नसते, चालणाऱ्याचं मात्र ध्येय हरपून जातं. दाखवणाऱ्याला वाट माहित नसते, पण चालणाऱ्याचं मात्र ध्येय हरपून जातं. मित्रांनो, सोपं नसतं आयुष्य, हे अनुभव आल्याशिवाय नाही कळत. मग माणसाने नक्की जगायचं कसं? मग माणसाने नक्की जगायचं कसं? तर असे मित्र बनवा की जे कधीच साथ सोडणार नाही. असे मित्र बनवा की जे कधीच साथ सोडणार नाही. असे हृदय बनवा की ज्याला तडा जाणार नाही. असे हृदय बनवा की ज्याला तडा जाणार नाही. असा स्पर्श करा की ज्याने जखम होणार नाही. असा स्पर्श करा की ज्याने जखम होणार नाही. आणि असे प्रेम करा की ज्यात स्वार्थ असणार नाही. अशी लोक कमवा की ते वेळेला आपली सावली बनून राहतील. अशी लोक बनवा की ते वेळेला आपली सावली बनून राहतील. पण माणसांच्या गर्दीत आज माणूस हरवत चालला आहे. माणूस पण हरवत आहे. चक्क विद्येचे माहेरघर असलेले पुणे, 15-20 लोकांच्या जमावाने 4 कुत्र्याला जाळून मारण्यात आलं. 16 कुत्र्यांना अन्नात विष टाकून मारण्यात आलं. अहो, कुत्र्यांचं सोडा, त्या आधीच्या महिन्यात नांदेडमध्ये पाठीवर पाय देऊन आलेल्या सख्या भावानेच भर रस्त्यात बहिणीच्या पोटात चाकू खुपसून खून केला. तोबा गर्दी जमा झाली, परंतु एकाही माणसाचे हात त्या माथेफिरू भावाला थांबवू शकले नाहीत. थांबवणार कसे? ते तर मग्न होते ना झालेल्या घटनेचे प्रक्षेपण करण्यात. मग येथेच एका महान कवीने असे म्हणले आहे की बंदूक रक्षकाची बनवेल भक्ष आम्हा, झोपेल भयमुक्त अशी एकही रात नाही, माझाच देश आता माझ्यात राहत नाही, गर्दीत माणसाच्या माणूस जात नाही. अहो, किडे मुंग्या पशु पक्षी झाडा झुडपांच्या या जमान्यात एक सशक्त मेंदू, 2 हात, 2 पाय आणि विचार करण्याची वृत्ती ज्या जमातीत आहे त्याला माणूस म्हणतात. भय, निद्रा, आहार आणि मुद्रण सोडून एक पाचवी विचार करण्याची क्षमता ज्यात आहे त्याला माणूस म्हणतात. माकडाची शेपटी गेली, माकडाची शेपटी गेली, तो 2 पायावर उभा राहिला, तो चालू लागला, तो बोलू लागला, त्याची झेप एवढी की तो आकाशावर गेला, त्याची झेप एवढी की तो चंद्रावर गेला. माणसाने समुद्र काबीज केला, माणसाने नद्या काबीज केल्या, माणसाने समुद्र काबीज केला, माणसाने नद्या काबीज केल्या, पण आणि इथेच सारा घोटाळा झाला. माणसाने समुद्र काबीज केला आणि त्याच्या मनामधले प्रेमाचे झरे मात्र आटूनच गेले. माणसाने जंगले ताब्यात घेतली, परंतु त्याच्या मनातली हिरवाई मात्र इथेच संपून गेली. थोडक्यात सांगायचं झालंच तर माणसं माणसांपासून दूर गेली, माणसं माणसांच्या अस्मितेपासून दूर गेली. अहो, संध्याकाळच्या जेवणावेळी वाटीभर भाजी बाजूला काढून शेजाऱ्याच्या घरी नेऊन देणारी पिढीच आज मुळात थकली. आणि इथेच पाडगावकर म्हणतात की या झोपडीत आली वाहूनही गटारे, चिखलात हुंदक्यांच्या माणूस शोधतो मी, कोल्हलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसाच्या माणूस शोधतो मी. आज मातीच्या भिंतीला सिमेंटचा गिलावा आला, पण माणुसकीचा ओलावा मात्र पापुद्रे उडावा तसा उडून गेला.
लोक फ्लॅट सिस्टीम मध्ये, अपार्टमेंटमध्ये घराने जवळ आली, परंतु ती मनाने तेवढीच लांब गेली आणि माणसांची मने मुरदाड झाली आणि इथेच माणुसकी हरवली. मग माणुसकी सापडेल तरी कुठे? तर हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे शब्द जेव्हा या मातीत गाडले जातील ना, तर तेथे सापडेल आपल्याला माणुसकी. जेव्हा प्रत्येक घर हे स्त्री जन्मासाठी सज्ज असेल ना, तर तेथे सापडेल आपल्याला माणुसकी. रस्त्यावरचं एखादं झाड विनाकारण जेव्हा तोडण्यात येईल आणि त्याला आपल्या लेकरासारखं कवठाळून जेव्हा घेतलं जाईल ना, तर तेथे सापडेल आपल्याला माणुसकी. माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागलं पाहिजे. जीवन अगदी सुंदर आहे, जीवन अगदी सुंदर आहे, पण थोडंसं लहान आहे. रडतोस कशाला वेड्या, जगण्यात शान आहे. रडतोस कशाला वेड्या, जगण्यात शान आहे. धन्यवाद.